ओके. नमस्कार, मी प्रशांत नामदेव दर्वे, अध्यक्ष, ग्रीन गोंडवाना शेतकरी उत्पादक कंपनी लिमिटेड, शिवणी बुद्रुक, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली. आमच्या कंपनीची स्थापना सन दोन हजार वीस साली झाली असून ही स्थापना कृषी विभाग आणि प्रकल्प संचालक आत्मा यांच्या गायडन्समध्ये झालेली आहे. आणि त्याचबरोबर सन दोन हजार वीसपासून ते आजपर्यंत या कंपनीचे तीनशे पन्नास सभासद झालेले आहेत. आणि या कंपनीची एक वाटचाल म्हणून सर्वप्रथम आम्ही निमयुक्त पोल्ट्री खताचा व्यवसाय सुरू केला आणि हा सेंद्रिय खताचा व्यवसाय शेतकऱ्यांना एकदम उपयोगी आणि चांगल्या प्रकारचा वाटला, त्यामुळे शेतकऱ्यांना याचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला. त्यानंतर आम्ही व्ही टू कृषी सल्ला व सेवा केंद्र नावाने कृषी केंद्र सुरू केले आणि त्या कृषी केंद्रामार्फत आपल्या सभासद शेतकऱ्यांना आणि परिसरातील शेतकऱ्यांना मार्केटपेक्षा अल्प दरामध्ये आपण बियाणे, कीटकनाशके आणि खताचा पुरवठा केला. आणि यावर्षी जवळपास दहा हजार ते बारा हजार बॅग आम्ही शेतकऱ्यांना रासायनिक खताची विक्री केलेली आहे. आणि त्यानंतर आम्ही महाफार्मर प्रोड्युसर कंपनी लिमिटेड पुणे आणि नाफेड यांच्या अंतर्गत शासकीय हरभरा खरेदी केंद्र सुरू केले. आणि त्यानंतर राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान मार्फत कृषी गोडाऊनची निर्मिती केली. त्यानंतर माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन प्रकल्प स्मार्ट याच्यामध्ये धान्य स्वच्छता प्रतवारी युनिट व मिनी डाळ मिल असा चौऱ्याऐंशी लाखाचा प्रोजेक्ट आम्ही या कंपनीमार्फत उभारला आहे आणि त्याचे बांधकाम हे प्रगतीपथावर आहे. आणि हा असाच प्रवास आपल्या ग्रीन गोंडवाना कंपनीचा निरंतर चालू आहे आणि याचा शेत परिसरातील शेतकऱ्यांना आणि सभासदांना याचा निरंतर फायदा होत राहील याची मी ग्वाही देतो.